विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत विदेशी दारूसह सात लक्ष एक्क्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त. मध्य प्रदेश पासिंग वाहनातून गुजरातमध्ये दारू बेकायदेशीर वाहतूक. दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की धुळे येथून गुजरात राज्यात अवैधरित्या एका पिकअप वाहनाने दारूची वाहतूक होणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार विसरवाडी पोलीस पथक व स्थानिक गुन्हे शाखा पथकाने धुळे सुरत महामार्गावर मोर कारंजा येथे हॉटेल सुरत जवळ नाकाबंदी करून येणारे जाणारे वाहन चेक करत असताना रात्री नऊ वाजेच्या सुमारास सुरतच्या दिशेने जाणारे एक महिंद्रा कंपनीचा पिकअप वाहन क्रमांक एम पी शेहेचाळीस जी बावीस चौऱ्याण्णव थांबविले व त्याची तपासणी केली असता त्यामध्ये एक लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपये किमतीचे फक्त दीव व दमन केंद्रशासित प्रदेशात विक्रीसाठी परवानगी असलेले विदेशी दारूचे व बियरचे बॉक्स मिळून आले. त्यावेळी नमूद वाहनाचे चालक प्रवीण नथू पाटील, वय तेहतीस वर्षे, राहणार झाडी, अंमळनेर, जिल्हा जळगाव, सध्या राहणार दिंडोली उधाणा, सुरत यांच्याकडे विचारपूस करता ते सदर दारूचे बॉक्स गुजरात राज्यात विनापरवाना अवैधरित्या विक्रीकरिता घेऊन जात असल्याचे सांगितले. सदर बाबत पंचनामा करून वाहन व वाहनातील मुद्देमाल असा एकूण सात लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. त्यानुसार विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सात दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ ई एकशे आठ अन्वये नमूद आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार, हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार दिनेश चित्ते, पोलीस नाईक अनिल राठोड, चालक पोलीस हवालदार राजू कोकणी, पोलीस शिपाई निखिल ठाकरे, पोलीस शिपाई मनिंदर नाईक तसेच स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार येथील पोलीस हवालदार राकेश वसावे, पोलीस हवालदार दादाभाई मासूल, पोलीस शिपाई राजेंद्र काटके यांच्या पथकाने केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, विसरवाडी, चिंचपाडा.